मधने आकांक्षा आणि श्वेता करंडे समोर या. आले का तीन मुली? बघा. कळवे शामराव गायके, आदिती शामराव गायके समोर यायचंय. नववी दहावी या गटातील द्वितीय क्रमांक आहे नम्रता साहेबराव मेटे. नम्रता साहेबराव मेटे समोर यायचंय. समोर थांबायचं. थोडसे सर थांबले तर राजभाऊ इथे थांबा. नम्रता आली का? नम्रता साहेबराव मेटे. आणि प्रथम नववी दहावी या गटातील प्रथम बक्षीस मिळालेलं आहे कुमारी दिव्या रामचंद्र आगलावे. आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात या मुलींचं स्वागत करायचं आहे. खूप चांगल्या पद्धतीने यांनी रिस्पॉन्स दिलेला आहे मुलींनी. सगळ्याच मुलींनी चांगल्या रांगोळी काढल्या आहेत. मात्र त्याच्यामध्ये आपल्याला थोडस नंबर काढायचे, बक्षीस काढायचे म्हटल्यानंतर काही क्रायटेरिया लावून ते नंबर काढलेले असतात. पुढील वर्षी आपल्याला जास्तीत जास्त बक्षिसाची रक्कम जास्त वाढवता येईल आणि गट कमी करून जास्तीत जास्त मुलींना बक्षीस कसं मिळेल यासाठी प्रयत्न करूया. सगळ्या मुली आलेत का? स्टाफ तुम्ही पण या. तुमच्या हस्ते.
आज तेरवासियांसाठी, वारकरी परंपरेसाठी आणि संपूर्ण गावासाठी, पंचक्रोशीसाठी दिवाळीची अवस्था असते. संतांना विवेकाचा दीप म्हटलं गेलं आहे. ज्ञानाचा प्रकाश पसरविण्यासाठी आयुष्यभर संत झटले. समाजामध्ये ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी त्यांचं संपूर्ण जीवन त्यांनी खर्ची घातलं. देवाची भेट घेऊन हा संत सम्राट ज्यावेळेला पुन्हा एकदा आपल्या मायभूमीमध्ये येतो, त्यावेळेला हाच विवेक दीप इथे तेरणेच्या काठावरती या दीपोत्सवाच्या निमित्तानं उजळला आहे, अशी माझ्यासुद्धा मनाची अवस्था आहे. पाठीमागच्या 4-5 वर्षापासून ग्रामसेवा संघ यांना संपूर्ण ग्रामस्थ सहकार्य करतायत आणि हे पुढं होऊन हा दीपोत्सव करतायत. आज इथं ज्ञानाचा दीप पाजळला आहे, विवेकाचा दीप पाजळला आहे, कारण आमच्या सगळ्यांचा ज्ञानदीप असलेला एक संत सम्राट, संत सूर्य, वैराग्य महामेरू गोरोबा काका देवाची भेट घेऊन पुन्हा एकदा आपल्या मायभूमीत पोचल्याचा हा आनंद सगळे मिळून आपण साजरा करतो आहोत.
यावर्षी रांगोळी स्पर्धा अजून हा नवीन उपक्रम चालू केला आहे.
ग्रामसेवा संघाचं मला विशेष कौतुक करावंच वाटतं. त्यांच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं मी कौतुक करतो. गोरोबा काका आपल्या गावी पुन्हा एकदा परत येत आहेत, याचा आनंद आपण कशा कशा पद्धतीनं साजरा करावा यासाठी नवनवीन युक्त्या किंवा नवनवीन योजना ही मंडळी आखतायत. यावर्षी रांगोळी स्पर्धा झाली, अनेक लेकरांनी सुंदर सुंदर रांगोळ्या या ठिकाणी काढलेल्या आहे. हरिद्वार किंवा ऋषिकेशला जसं गंगेची आरती होते, अगदी त्या पद्धतीनं ही सुद्धा आपली गंगाच आहे. आपल्या तेरची असो किंवा तेरच्या पंचक्रोशीची, ही माय गंगाच आहे. या तेरणा माईची आरती पुढील वर्षापासून सुरू करावी हाही मानस या ठिकाणी बोलून दाखवला आहे. त्यामुळं ही रांगोळी स्पर्धा असो किंवा पुढील वर्षी तेरणा माईची आरती असो, या सगळ्यासाठी आपण सगळे मिळून या आयोजकांना शुभेच्छा देऊया. त्यांना यासाठी गोरोबा काका बळ देतील हा विश्वास मला वाटतो.
तुम्ही ग्रामसेवा संघाचे कार्यकर्ते आहेत आणि कुठेतरी एखादी ठिणगी पडली तर भडका होत असतो. 5 वर्षापूर्वी पडलेली ठिणगी दीप महोत्सव आज इतक्या मोठा हजारो दिवेचं प्रज्वलन करून साजरा होतोय, काय सांगा?
वैराग्य महामेरू संत शिरोमणी गोरोबा काका यांचं आज आगमन झालेलं आहे आणि त्या आगमनानिमित्त जो गेल्या 5 वर्षापासूनचा जो ग्रामसेवा संघाच्या वतीनं दीपोत्सव साजरा केला जातो, तो खरंच खऱ्या अर्थानं काका ज्यावेळेस जातात त्यावेळेसची तेरवासियांची आणि इथल्या पंचक्रोशीतल्या सगळ्या जनतेची एकदा दिवाळी असते. आणि काका ज्यावेळेस सगळ्या थोर संतांची भेट घेऊन ज्यावेळेस आपल्या गावी परत येतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं इथल्या तेरवासियांची, इथल्या पंचक्रोशीतल्या जनतेची खऱ्या अर्थानं ही दुसऱ्यांदा दिवाळी साजरा करण्याचं भाग्य आम्हाला या ग्रामसेवा संघाच्या माध्यमातून आम्हाला लाभलेलं आहे. आज आपण पाहू शकता की आज संपूर्ण पंचक्रोशीतील लोक या तेरणा नदीकाठी आज तो आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आलेला आहेत. आणि ही ठिणगी जरी असली तर तेरकरांनी कुठलीही गोष्ट एकदा मनावर घेतली तर ती पार पाडल्याशिवाय राहत नाहीत, अशी इथली तेरवासियांची परंपरा आहे. आणि ती श्री संत गोरोबा काकांच्या आशीर्वादाने इथल्या प्रत्येकाला एक ताकद आणि इथली एक ऊर्जा इथून घेऊन तेरकर आपल्या आपल्या घरी परततात आणि नंतर वर्षभर आपल्या आपल्या कामामध्ये इथल्या प्रचंड ऊर्जेनं आणि उत्साहाने काम करतात.
मंत चव्हाण.
कुठले?
तेर.
आता इथं काय करले?
हे सध्या काकांच्या आगमनानिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात आला आहे लिटल फ्लॉवर्सच्या वतीने.
त्यानिमित्त चालू आहे हा कार्यक्रम.
तुम्ही दिवे लावले का?
हो.
किती लावले?
जास्तीत जास्त 5.
5?
हो.
500 म्हणा की.
<laughs> म्हणजे मी स्वतः 5 लावले असं म्हणायचं.
परंपरा चालू आहे.
जवळजवळ 5-6 वर्ष झाले चालू आहे त्याला.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रत्नमाला तानाजी पिंपळे. रत्नमाला तानाजी पिंपळे.
काय वाटतं हे काकाचं स्वागत करतोय आपण हजारो दिवे लावून?
ज्यावेळेस काका आपल्या तेरनगरीतून जातात त्यावेळेस असल्या माणसाच्या मनामध्ये असलेली म्हणजे जे काही शंका असतात ती काकाची पालखी आपल्या इथं दाखल झाल्यानंतर खूप उत्साह माणसाच्या मनामध्ये, प्रचंड उत्साहाने म्हणजे प्रत्येक माणूस त्याचं स्वागत करतो.
हे 5 वर्षापासून परंपरा चालू केली ग्रामसेवा संघानं. ग्रामसेवा संघाविषयी काय वाटतं? परंपरा चांगली काय?
ग्रामसेवाने हे म्हणजे जे जे काही कार्य केलं आहे ते एकदम मोलाचं कार्य केलं आहे. पहिल्या स्टार्टिंगला तसं पाहायला गेलं तर 13 गावामध्ये खूप असं म्हणजे घाणीचं साम्राज्य पसरले होतं असं जरी म्हणलं तरी चालेल, पण ग्रामसेवा संघाच्या मार्फत पहिल्या
वृक्षारोपण,
स्टार्टिंगला त्यांनी स्वतःच्या खर्चानं जे काय म्हणजे टापटीपणा जिथं तिथं स्वतः त्यांनी म्हणजे स्वतःच्या खर्चानं प्रत्येक एकही रस्ता त्यांनी सोडला नाही साफ नाही करायचा.
तर आता आपण काकाच्या पालखीचं अत्यंत उत्साहात स्वागत केले, दीप महोत्सव करून हजारो देवे लावून. तर आपण काकाच्या दरबारात आहेत, एक छान उखाणा घ्या की आमच्या.
मातेने पालन केले पितेने तानाजी रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
मॅडम, तुम्ही एखादा घ्या, घ्या एखादा घ्या.
गोरोबा
आधी नाव सांगा.
माझे नाव रुपाली दत्तात्रय पांचाळ.
काय करताय?
मी पण शिक्षिकाच आहे, लिटल फ्लॉवर स्कूलमध्ये शिक्षिका आहे.
काकाच्या दरबारात एक छान घ्या उखाणा.
चांदीच्या तबकात खडीसाखरेचे खडे, चांदीच्या तबकात खडीसाखरेचे खडे, दत्तात्रय पांचाळ यांचं नाव घेते, गोरोबा काका यांच्या मंदिरांच्या पुढे.